लगीन आहे लोकांचं, नाचतंय <laughs> पूर्ण तुम्ही करायचं आहे, मी नाही करणार, अशी स्थिती आहे मित्र हो, अशी स्थिती आहे. उद्धव ठाकरेंच्या पराक्रमाचे पोवाडे गाता गाता महाराष्ट्रातला मीडिया थकत नाहीये. एवढंच काय, उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूच्या मंडळींनी तर आपण भाजपचा जीवच घेतला आहे आणि भाजपला स्मशानात पोचवून त्याला संपवूनच आलो आहोत अशा स्वरूपाच्या वल्गना करायला, गर्जना करायला सुरुवात केली आहे. भाजप संपला, भाजप हरला, भाजप फिनिश, अशा सगळ्या गप्पा मारल्या जात आहेत. मुळात देशामध्ये सर्वाधिक जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरलाय तो भाजप, सर्वात मोठा. आणि या आकड्याची बेरीज केल्यावर जेवढ्या जागा येतील तेवढ्या जागा जिंकल्यात सेनेने. आहे ना गंमत? म्हणजे समजा आपण असं गृहीत धरू, भाजपने 243 जागा जिंकल्या आहेत, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, शिवसेनेच्या जागा किती? 9. म्हणजे भाजपच्या 3 आकडी संख्यांची बेरीज ही शिवसेनेच्या एकूण जागा होते. आणि हे मात्र जोरजोरात उड्या मारतायत, आम्ही भाजपला थांबवला, आम्ही भाजपला थांबवला. मला ती गोष्ट आठवली, वारुळाच्या बाहेर मुंगी पाय काढून उभी होती. मुंगीला विचारलं, बाई पाय पाय बाहेर का ग काढलाय? ती म्हणाली, उगीच काढून थांबले की काय, आता इकडून हत्ती येतोय, त्याच्या पायात पाय घालणार आणि मी त्याला पाडणार. आता मुंगीच्या पायात पाय घालण्याने हत्ती पडणार आहे का याचा विचार केला पाहिजे की नाही? बरं, उद्धव ठाकरे ज्या यशाचं कौतुक करतायत त्या यशाला मला तुमच्या समोर मांडायचं आहे आणि तुम्ही ठरवा, स्वतः उद्धव ठाकरेंनी ठरवावं की आपल्याला मिळालेलं यश हे यश आहे का. पहिल्यांदा त्याच्या आधी मी निर्विवादपणे उद्धव ठाकरेंचं अभिनंदन करतो. अभिनंदन, एवढा सगळा संकट आल्यावर सुद्धा तुम्ही 9 जागा जिंकलेल्या आहेत याबद्दल अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. भाजपच्या सारख्या अकराळ विक्राळ पक्षाच्या समोर उभं राहून तुम्ही 9 जागा जिंकला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. बरं, जे जिंकलंय ते काय आहे? घरमेनी जवारी अम्मा पुऱ्या पकारी अशी ती अवस्था आहे. काय बघा ना तुम्ही, उद्धव ठाकरे 2019ला किती जागा लढले होते? आकडे बघा. 2019ला उद्धव ठाकरेंनी 23 जागा लढल्या होत्या, जिंकल्या किती? 18. 23 जागा लढवून 18 जिंकल्या. 2024ला उद्धव ठाकरेंनी किती जागा लढवल्या? 2024ला उद्धव ठाकरेंनी 21 जागा लढवल्या, जिंकल्या किती? 9. 2024च्या 2019च्या 18, 2024च्या 9. उद्धव ठाकरेंना यश मिळालंय असं कोणत्या आधारावर आपण म्हणू शकतो?
आता हेच पॅरामीटर लावावं लागेल ना. भाजपने 302 जिंकल्या, 241, 42, 43 वर भाजपला थांबवल्या गेलं. आकडे खालीवर झालेत, बघूया काय होते ते. थांबवलं म्हटल्या गेलं आणि यात भाजपच्या पराभवाच्या वल्गना केल्या गेल्या. मग 18 जागा जिंकणारी शिवसेना 9 जागावर येऊन थांबली आणि शिवसेनेचा विजय कैसे लेगा? हमारा कुत्ता कुत्ता, तुम्हारा कुत्ता टॉमी, असं कसं चालेल? म्हणजे उद्धव ठाकरे अर्ध्यावर आले आणि भाजप फक्त 60 न कमी आहे. मी तर सांगतो ना तुम्हाला, बेरजी इतक्या जागा आहेत, हा दोन हाताच्या बोट सुद्धा जास्त झाले मोजायला, एवढ्या आहेत, एवढ्या. एक अंगठा झाकून टाकला, हे असं मोजा, हा हे असं एक अंगठा झाकून टाकावं लागतं. 9च. 18 वरून 9 वर आलो, 50% जागा घटल्या आणि आम्ही मोठं यश मिळवलं, आम्ही मोठं यश मिळवलं. यश मिळवलं नाही, यश मिळवलं नाही, भाजपला रोखण्यात तुम्ही यशस्वी झालात. म्हणजे कोणाचं तरी वाटोळं करण्याचा आनंद साजरा करणे याला दुसरं काय म्हणायचं? बरं, ते कोकण म्हणजे देवभूमी, कोकण म्हणजे शिवसेनेची ताकद मानली जात होती, ताकद, शक्ती, एक बलदंड शिवसेना कोकणामध्ये उभी होती. 2024ला शरद पवारांच्या माणसाने या देवभूमी कोकणातल्या जागांच्या पैकी एक जागा आधीच हाणली. सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले, तिथे पहिला फटका बसला. कोकणातल्या जागा आपण गृहीत धरूया, ठाणे आपण कोकणात पकडू, ठाणे, पालघर, कल्याण डोंबिवली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा 5 जागा आहेत कोकणात, 5. या कोकणातल्या आपल्या शक्तीच्या प्रदेशामध्ये शिवसेनेची अवस्था काय आहे? रत्नागिरी सिंधुदुर्ग राणेने जिंकली आहे, रायगड राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकली आहे, कल्याण शिवसेनेने जिंकली आहे, ठाणे शिवसेनेने जिंकली आहे, पालघर भाजपनं जिंकलाय. म्हणजे ज्या पट्ट्यात शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद होती त्या पट्ट्यातल्या 5 लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या हाती आलाय भोपळा. Mumbai तल्या 6 जागांच्या पैकी उद्धवच्या हाती आल्या 3. म्हणजे महाराष्ट्रातल्या एकूण यशात उद्धव ठाकरेंचा Mumbai चा वाटा आहे फक्त 3चा आणि 6 जागा तिकडे. Mumbai कोणाची ठाकरेंची, Mumbai कोणाची ठाकरेंची हा कुठून वापरला जातोय? दुसऱ्याच्या जोरावर का गमजा मारायच्या? बरं, काँग्रेस हा एक असा पक्ष आहे ज्याने दुसऱ्याच्या जोरावर आपला फायदा करून घेतलाय.
अहो, ज्या काँग्रेसला जागा मिळणं Mumbai त अवघड होतं त्या काँग्रेसनं किती जागा जिंकल्या असतील Mumbai त? उज्ज्वल निकमांना हरवलं, तिथे जागा जिंकली, वर्षा गायकवाड निवडून आल्या. शक्य नसलेल्या काँग्रेसला उद्धव ठाकरेंनी मोठं केलं हे विसरून कसं चालेल? चालेल? शक्य नव्हतं मोठं होणं काँग्रेसला, उद्धव ठाकरेंनी मोठं केलं. भविष्यातल्या आपल्या मार्गातल्या अडचणी शिवसेनेनं वाढवलेल्या आहेत. गंमत म्हणून आकडा सांगतो, काँग्रेसनी जागा लढवल्या 17, जिंकल्या 13. उद्धव ठाकरेंनी जागा लढवल्या 21, जिंकल्या 9. काय स्ट्राईक रेट आहे काँग्रेसचा, काय स्ट्राईक रेट आहे उद्धव ठाकरेंचा. भाजप तर हरलीच होते, तर मूर्खच आहेत, त्यांना काय अजून शिव्या घालायच्या त्या घालू आपण, त्याचा प्रश्न नाही. उद्धव ठाकरेंनी दुसऱ्याला मोठं करून, म्हणजे दुसऱ्याची सिगरेट किंवा बिडी पेटवायची म्हणून आपल्याच घराला आग लावून त्याची बिडी पेटवून देऊन त्याची तल्लफ भागवण्याचं काम करून टाकलं. काँग्रेसचा स्वप्न भाजपला संपवण्याचं पूर्ण करायला मदत केली उद्धव ठाकरेंनी आणि आपल्याच घराला आग लावून घेतली आणि आम्ही जिंकलो आम्ही जिंकलोचा डांगोरा पिटवत फिरतायत. खरंच उद्धव जिंकलेत, 50% यशावर ते समाधानी आहेत का, याचा विचार उद्धव ठाकरेंनीच करायला हवा. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.